मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत गुरुचरित्र अध्याय चौदा आणि अठरा. ज्यांना संपूर्ण पारायण करायचे जर जमत नसणार त्यांनी अध्याय चौदावा आणि अठरावा बी श्रवण केला तरी पण आपल्याला संपूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील, अशक्य ते शक्य होईल. आणि दररोज चौदा आणि अठरा अध्याय सकाळ संध्याकाळ या स्वयंपाक करता करता, पूजा करता करता श्रवण पण केला, देवघराजवळ लावून पण दिला तरीसुद्धा आपल्याला श्रवण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल, पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. कारण की आपले कान त्या व्हिडिओवर आहे. आप देवाला माहिती राहतं की मला वेळ नाही, तरी पण आपण थोडा वेळ काढून ते ऐकत आहोत, या मोबाईल कुठे ठेवून दिला आणि श्रवण करत आहोत, तरी पण ते मंत्र आपल्या घरात पडतील, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात राहील आणि आपल्या मुलाबाळांच्या सर्व कामं प्रगती व्हायला फक्त हे दोन अध्याय श्रवण मात्रे सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. एवढे हे अध्यायामध्ये पॉवरफुल आहे आणि पॉवरफुल मंत्र श्री स्वामी समर्थाचा आहे. तर या अध्यायामध्ये खूप काही आहे, तर ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करूया आणि पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती करूया. व्हिडिओला जास्तीत जास्त जणांना शेअर करा व्हॉट्सॲप ग्रुप, मित्र परिवारांबरोबर. आणि जसे तुमच्या गावाचे काम, गावाचं नाव या श्री स्वामी समर्थ काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. Shalini Bhakti Sagar कथा, तिकडे छोटे छोटे उपाय चालू आहे. दहा मिनटं ते बारा मिनटाच्या पर्यंत तिकडे छोटे उपाय चालू असतात, पण ज्या सेवा करायला पाहिजे रोजच्या त्या सेवा तिकडे आहेत, इकडे मोठे मोठे व्हिडिओ राहतात. तर तुम्हाला ज्या चॅनलवर जायचं असेल पण सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थाचे अकरा माळ करा, तारक मंत्राचं पठण करा, दत्तबावनीचं पठण करा, तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. तिकडे Shalini Bhakti Sagar कथावर तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा भेटून जाईल. तर आता आपण श्री स्वामी समर्थाचा अध्याय श्री गुरुचरित्राचा अध्याय चौदाव्याला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धीसी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका, एक चित्ते परियेसा, जय जयाजी योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा. ज्ञान होई आम्हासी उदरवेथाच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली केसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकुनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता जाहलो विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याच्या भुवनी, तयाबरी संतोषिनी, प्रसन्न झाले परियसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्र म्हणून आनंद आनंद परियेसा तया सायंदेव द्विजाशी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त होय रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकुनी श्रीगुरूचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझी महिमा विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानशी भक्तजन तारावया तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितसो मज अजे जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाल्या तुमचे चरण मरण कैचे आपणाची. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती अभयंकर आपुल्या हाती विप्रमस्तकी ठेवती चिंता न करी म्हणोनिया भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी जवंवरी तू परतून येसी असो आम्हे भरविसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथून निजभक्ता आमचा तू होसी पारंपार वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपारी सुख नांदती पुत्र पौत्र अखंड लक्ष्मी तुझ्या घरी निरोगी होती शतायुष्य ऐसा वर लाधेन. निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला विमुख होऊन गुहांत गेला यवन कोपात. विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरूशी ध्यातसे कोप आलिया आळंबयासी केवी स्पर्शे अग्रेसी. श्रीगुरुकृपा होई ज्याशी काय करील क्रूर दुष्टी गरुडचिया पिलियासी सर्प तो कवने परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे श्रीगुरूची का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्रीगुरुकृपा होय ज्याशी कलिकाळाचे भय नाही ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्याची कैचे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याची यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा ज्याशी होय यमाचे मुख्य भय नाही ऐसी परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केले भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही हृदय ज्वाळा होई त्याशी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक वेतीसी कष्टतसे तयेवेळी स्मरण असे नरे नसे काही म्हणे शस्त्र मरितो मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी धावांत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूचि माझा येथे पाचिरिले कवनी जावे त्वरित परतुनी वस्त्रभूषणे देऊन निरोप ते देतो तयेवेळी संतोषनी द्विजवर.
आला ग्रामा वेग वक्त गंगातीरी असे वासर. श्री गुरुचे चरण दर्शना देखुनिया श्री गुरुशी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वसिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रा ऐकून श्री गुरुचे वचन विनवीतसे कर जोडून न विसंबे आता तुमच्या चरण आपण येई संग संगमांगमे तुमचे चरण विने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू उद्धारवाया सगरासी गंगा आणली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपले भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिते. म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरुशी विनवी विप्रभावेसी संतोषिनी विनयसी. श्री गुरु म्हणती तयेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुष्ट पुत्र इष्ट भात्र मिळून भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखी. म्हणून हस्ते ठेवती मस्तकी भाक देती तयेवेळी ऐसी परी संतोषिनी श्री गुरु निघाले तेथून. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावासी होते शिष्य बहुसी त्याशे कोठे ठेविले गंगाधराचा नंदनू. सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणे एकाग्र एका श्रोते सकळाकिक हो. इत श्री गुरुचरित्र सारामृत परमकथा कल्पातरू श्री नृसिंह सरस्वते उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे क्रूर वनशासनम सायं देवं वरप्रदानं नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अध्याय चौदावा समाप्तम. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमो नमः. गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री सरस्वत्यै नमा. श्री गुरुभ्यै नमा. जय जया सिद्धमुनी तू तारक भरवानी सुधारस आमच्या श्रवणी पूर्ण केला दातार. गुरुच गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन कांक्षित होते अंतकरण. कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नव्हे अंतकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरोप पावे दातारा. येनी परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तासी माथा लावून चरणासी कृपा भाकी तयेवेळी. शिष्य वचन ऐकून संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारुणी ऐका श्रोते एक चित्त एक शिष्या शिखामणी. धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झालेस परियेसा. गुरुचरित्र आद्यदेसी स्मरण झाले अवतारी.
भिलवाडी स्थान महिमा निरोपला अनुपमा. पुढील चरित्र उत्तम सांगेन पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ता. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गोप्यानी. प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत. श्रीगुरु श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण तटकांत श्रीगुरु तीर्थ पावन करत. गंगा समान संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवीर कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक तसे जाण तीर्थ असती अगण्य. म्हणून राहिले श्रीगुरु पंचगंगा नदी तीर. प्रख्यात असे पुराणा पुराणांतर पाच नामे होती थोर. सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा. प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसे वाराणसीपुरी तशी गंगा भागीरथी तीरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी अहेती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुण प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्याशी वंदुनी स्वभाव. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तेथे स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुण. वाहे गंगा दक्षिण वेणीसहित निरंतर. अमित तीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिन तया कृष्ण तटकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्ण पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखीसी तिन्ही तीर्थ परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थ असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधात अनुपम असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थे अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थ असती अर अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्द. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळून. सप्तनदी संगम सगुण काय सांगू महिमा त्यांचे. ब्रह्महत्यादी महापातक जळून जाती स्नाने एक. एक सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावा नाही उपमा. दर्शनमात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर. गोप्य होऊन अगोचर राहिले श्रीगुरू तया स्थानी. भक्तजन तारणार्थे होणार असे ख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट झाले. जाणा असे पुढे वर्तमानी. भिक्षा करुवया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी सुक्षीण असे तो ब्राह्मण. शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत. त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परियेसी. तया शेंगात रांधुनी हर्षी. दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री. याच कारणे उदर भरी. पंच महायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरू एके दिवशी तया विप्रमंदिराशी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्र भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूसी पूजा करी तो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वसिती गुरु संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोषी. म्हणून निघती तयेवेळी तया विप्राचे गृहात जका होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात. अंगण सर्व वेष्टिले असी तया वेलाचे झाडमूळ. श्रीगुरुमूर्ती छेदती तात्काळ टाकून देती परिबळे. गेले आपण संगमासी. विप्र म्हणता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हा देवबळी कैसे अदृष्ट आपले. आम्ही तया यतराक्षी काय उपद्रव केला त्याशी. आमचा ग्रास छेदून कैसे टाकुनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार तया काळी. निर्माण करील चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिलया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवतीसे. आयुर्न आयुर्न प्रयच्छन्ति ऐसे बोल वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवाशी स्थूल सूक्ष्म स्तरांशी निर्माण केले आहारासी. मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायाशी एक दृष्टी. करून निष्पेण सकृत अथवा दुष्कृत जाण. आपले आपणाशी भोगणे पुढल्यावरी काय बोले. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोच भक्षण कवना परी बोले सांगे. बोल ठेवासी यथाक्षराशी आपले अर्जुन विचारासी. ग्रास हरितला म्हणीसे अविद्यासागरी बुडून तो तारक आम्हासी. म्हणून आला भिक्षेसी नेले आमचे दारिद्र्य दोषी. तोची राहील आमते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढून वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपल्या द्वारी. काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळाशी लाधला कुंभे निधानेसी. आनंद झाला बहुअसी.
घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तिले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून या वेलाचे दिले निधान लादले आम्हाशी. नर नव्हे तो योगेश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनाशी. जाऊन संगमा श्री गुरुशी पूजा करती बहुअशी वृत्तांत सांगती तयाशी तयेवेळी परियसा. श्री गुरु म्हणती तयाशी तुम्ही न सांगणे कवनाशी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमच्या घरी ऐसे परी तया द्विजांशी सांगे श्री गुरु परियसी. अखंड लक्ष्मी तुमच्या वंशी पुत्र पौत्री नांदेल अखंड लक्ष्मी ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जान दर्शन मात्रे दैन्य हरे ज्यासी होय श्री गुरुकृपा त्याशे कैचे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी दैव उना असेल तो जो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळांकाई जो कोण भजेल श्री गुरु त्याची लादेल इह परू अखंड लक्ष्मी त्याच्या घरी अष्ट अष्टशर्य नांदती सिद्ध म्हणे नामधारकासी. श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानाशी. कामधेनू तुझ्या घरी गंगाधराचा कुमोर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथा अमृतसार ऐका श्रोते एकचित्त. इत श्री गुरुचरित्र सारामृत परमकथा कल्पतरू श्रीनृसिंह सरस्वते उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अमरापूर महिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टोदशोध्याय. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रय पर्ण नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. श्री गुरुदेव दत्त. अध्याय अठरावा समाप्तम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मित्रांनो, हे राहिलं या व्हिडिओच्या माध्यमाने चौदावा आणि अठरावा अध्याय. तर संपूर्ण हे दोन अध्याय ऐकले तरी आपल्या घरी अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि सर्व दरिद्रता दूर होईल. जसे ते घेवड्याच्या शेंगांच्या खालून वेल काढला ते ब्राह्मणाने आणि वेल काढल्यानंतर त्या घेवड्याच्या शेंगांच्या जो वेल काढल्यानंतर त्या जागी धनाचा हंडा त्यांना सापडला आणि त्यांचे दारिद्र्य दूर झाले. असे मी तुम्हाला मराठीत मागच्या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये एक तर त्रेपन्न अध्याय पाठवून दिलेले आहे. तर मराठीत पण शुद्ध भाषेमध्ये तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ आलेले आहेत आणि परत हे संस्कृतमध्ये दोन अध्याय तुम्हाला श्रवण करण्यासाठी दिलेले, तर नक्की हे दोन अध्याय श्रवण करा, पारायण केल्याचे पुण्य आपल्याला लाभेल. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.